निपुण भारत अंतर्गत महाराष्ट्र शासन यांच्याकडून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय सुंदर जादूचा पिटारा म्हणून या ठिकाणी शैक्षणिक साहित्य उपलब्ध आहे, ज्यामध्ये सर्व शैक्षणिक साहित्य आणि अशी हस्तपुस्तिका आलेली आहे, मार्गदर्शक पुस्तिका. त्यामधील एक आजचं एक शैक्षणिक साधन पाहणार पाहणार आहोत, ते आहे शब्दचक्र. इथं पाहू शकता शब्द वाक्यचक्र आहे. यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, मुलांना एक क्रियापद दिलेली आहेत विविध प्रकारची आणि त्या क्रियापदाचा वापर करून काय करायचं, शब्द वापरून वाक्य तयार करायचे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता या ठिकाणी पहिलीची मुलं आहेत आणि दुसरीची मुलं आहेत. या ठिकाणी त्यांना आता हे प्रत्यक्षात आपण वाक्य द्यायला सांगू. संकेत, या ठिकाणी तुला कोणता शब्द दिसतोय, वाचन करेतला शब्द.
मदन चहा पी.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. मदन चहा पी. आता या ठिकाणी स्वरा, तू पण एक वाक्य वाचायचं आहे, बघूया. हा शब्द बघ, हा कर आता, बोट ठेवून वाच.
पारस चहा पी.
हा पारस चहा पी, टाळ्या वाजवायचा आहे, बरोबर आहे की? हा या ठिकाणी तनुजा, तू पण एक वाचन कर.
मधुरा सरबत पी.
व्हेरी गुड, मधुरा सरबत पी. आता ही वाक्य बदलून तुम्ही शब्द बदलून एक वाक्य तयार करून दाखवा. घ्या तुमच्या मनाने एक वाक्य तयार करा. करा तुम्ही वाक्य तयार करा. हा करा वाक्य तयार, शब्द घ्या तुमच्या मनाने कोणता पण. हा कुठला पण, हा बरं ठीक आहे, हा हा राहू द्या कुठला पण एक एक शब्द हा हा घेऊया आणि हा हा एक घ्या. हे हलू द्यायचं नाही, ओके. हा आता सांगा, वाचन करा. तनुजा वाच.
सतेज लवकर चल.
व्हेरी गुड, सतेज लवकर चल, टाळ्या वाजवा. व्हेरी गुड. म्हणजे अशा पद्धतीने कितीतरी वाक्य तयार होतील. आता अजून एक घेऊया, बघूया, सोपं घेऊया. मी हे तर धरा धरा त्याला, शाबास, पकडा त्याला, हळूहळू दाबायचं नाही, सोडा मधलं सोडा. हा आता एक मी चप्पल आणि तर क्रियापद काय येणार बघा. आता चप्पलला काय येणार, वाचतो, आणतो, फेकतो, फेकते. हा आता बघूया, आता आला बघा, हे घेऊया, वाचा आता. हम्म कोण वाचतंय? वाचा पटदेशा कोणी पण वाचतो नो.
मी चप्पल फेकतो.
व्हेरी गुड, मी चप्पल फेकतो. ओके, हा वाचा.
काका पुस्तके वाचतो.
काका पुस्तके वाचतो. व्हेरी गुड, बरोबर. हा
आई आमटी पिते.
बरोबर, टाळ्या वाजवा. ताई आमटी पिते. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने बघा या ठिकाणी विविध प्रकारचे तुम्हाला शब्द दिलेले आहेत, तुम्हाला क्रियापद दिलेले आहेत. त्या क्रियापदाचा वापर करून ही क्रियापद घेऊन सुद्धा तुम्हाला वाक्य तयार करता येतात. उदाहरणार्थ हसतो, हे आपण क्रियापद घेतलं हसतो, तर इथं काय येणार आहे, दादा. पुन्हा लगेच दादाच्या नंतर काय येणार आहे मग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की दादा सरका, बर, आई, बरं आई घेतलं, ठीक आहे. आई, दुसरे शब्द घेऊन सांगा. आता या ठिकाणी एक शब्द घेऊया आपण. आता हे क्रियापद सांगते क्रियापद घेतले, हे वाचा संकेत.
ता आई गोष्टी सांगते.
आई गोष्ट आहे, ते गोष्ट सांगते, आई गोष्ट सांगते. अशा पद्धतीने सुंदर असे हे चक्र, शब्दचक्र याचा वापर करून मुले खूप सारे वाक्य तयार करतील. याचा वापर नक्कीच चांगल्या पद्धतीने मुलांना वाचनास उपयुक्त होणार आहे. क्रियापद त्यांना समजणार आहे. ही कृती आपण वैयक्तिक आणि गटात सुद्धा घेऊ शकतो. वैयक्तिक जर दिलं तरी चांगलं आणि गट करून दिलं तरी चांगलं. हे वाक्य आपण लिहायला सांगायचे आहेत मुलांना. तर अशा पद्धतीने तुम्हाला आवडलं काय?
हा.
खूप आवडलं?
हा.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरं शैक्षणिक साहित्य आपण दाखवणार आहोत. धन्यवाद.